Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
मला माहिती आहे की काही गोष्टी घडू नयेत त्या घडतायत. जसं भारंगी नदीबद्दल असं म्हणता येईल की खूप नको असलेल्या गोष्टी तिथे घडल्या, ज्याच्याबद्दल आम्ही काही पत्रव्यवहार केला होता आणि असं असून सुद्धा तिथे बांधकामं झाली, गुजरात कॉलनीमध्ये पाणी शिरलं, अनेक प्रकारच्या गोष्टी झाल्या. आजही तिथे अशा काही गोष्टी होत आहेत की ज्या कोणाला होत आहे, कायदेशीर आहे का, अमकं आहे का, ही परवानगी घेतली का, ती परवानगी घेतली का. मला असं वाटतं की या पद्धतीने विचार केला तर आणखी काही गावामध्ये पूर येतील, याच्या पलीकडे काय होणार नाही.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
तो रिपोर्ट कंपाईल करता येईल. राहू दे, ते करतील ते नंतर.
शोकेस केलं आणि कुठेही तुम्हाला वाटतं की अतिशयोक्ती झाला किंवा अति त्याच्यात आम्ही हे केलं आहे की किंवा त्याच्यात काही इंटरव्हेन्शन्स पॉसिबल आहे, तसं पण जर आपल्या विचार मांडला तर जास्त बरं होईल, म्हणजे आम्हाला पण शिकता येईल या सगळ्या बाबतीत.
भागवत काका, आपल्याला काही सांगायचं?
नमस्कार सर्वांना. मला असं वाटतं की आपण मॅडमना सगळेजण जरा टाळ्या देऊ. खूप तळमळ, खूप धडपड, खूप अभ्यास, सगळं काही आहे. पण मला असं वाटतं नव्वदी ओलांडलेलं तुमच्यापैकी कोणी नसेल. स्वतःबद्दल बोलू नये, पण 5 देशामध्ये जाऊन त्यातल्या 3 देशामध्ये इंटरनॅशनल अवॉर्ड घेऊन आलेला माणूस तुमच्याशी बोलतोय. भारतातले 22 प्रांत फिरलोय आणि महाराष्ट्रातले 28 जिल्हे फिरलोय. तेव्हा मला जे कळलंय, मला एका फार मोठ्या माणसाने विचारलं, हे सगळं तुम्ही का करताय, सरकारचं काम आहे.
मी असं म्हटलं की काय आहे काय नाही काय नाही याची चर्चा करत बसण्यापेक्षा किंवा अंधार आहे अंधार आहे असं ओरडत बसण्यापेक्षा दिवे लावत बसू आपण फक्त. किंबहुना अंधार नावाची गोष्ट अस्तित्वात नसते, असतो तो उजेडाचा अभाव असतो. उजेड तयार करा, अंधार संपतो. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की वसुंधरा संजीवनी मंडळाला 9 वर्ष फक्त झाले, त्यातली 2 वर्ष कोरोनाची होती. याच्यामध्ये 40 पेक्षा अधिक पुरस्कार या संस्थेला मिळाले. याच्यामध्ये ठाणे भूषणपासून रोटरी गव्हर्नरपासून राज्यपालांपासून राजेंद्र सिंहजींपर्यंत सगळे पुरस्कार आहेत. आणि याचं कारण एकच आहे, फक्त एकच ध्यास, कन्स्ट्रक्टिव्ह काम. कायदा नियम ही सगळी आवश्यक गोष्ट आहे. माझ्या आयुष्यात मी नो एंट्री शिरण्यापासून कुठचाही कायदा कधीही मोडल्याचं मला आठवत नाही. पण कायदा माणसाकरताय का माणूस कायद्या करताय, या प्रश्नाचं उत्तर आपण आपल्या स्वतःपाशी दिलं पाहिजे. आणि माझ्या दृष्टीने सगळ्यात मोठा आमचा पुरस्कार आहे तो असा आहे, मुरबाड शहापूर तालुक्यातल्या कुठच्याही गावात, कुठच्याही पाड्यात, कुठच्याही वाडीवरती जा, वसुंधरा संजीवनी मंडळाचा कार्यकर्ता आहे म्हटलं तर या बसा, खाणं पिणं होतं त्याला. इतका आदर आणि सत्कार सगळ्या ठिकाणी होतो. याचं कारण त्यांच्या भल्याच्या करता नॉन पॉलिटिकल पद्धतीने, नॉन प्रॉफिट पद्धतीने काम करणारी वसुंधरा संजीवनी मंडळ ही संस्था आहे. माझा अनुभव असा आहे की छोट्या छोट्या लोकप्रतिनिधीपासून मंत्र्यापर्यंत आणि छोट्या छोट्या एखाद्या गावच्या काय म्हणू आपण त्याला म्हणतात ग्रामसेवकापासून ते कलेक्टरपर्यंत सर्व खात्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांचं आम्हाला भरपूर सहकार्य मिळतं. आणि या सगळ्यांच्या सहकार्यामधनं हे काम सगळं उभं राहत आहे. मला माहिती आहे की काही गोष्टी घडूनही त्या घडतायत. जसं भारंगी नदीबद्दल असं म्हणता येईल की खूप नको असलेल्या गोष्टी तिथे घडल्या, ज्याच्याबद्दल आम्ही काही पत्रव्यवहार केला होता. नॅशनल लेवलच्या हायड्रोजिओलॉजिस्टचा पत्रव्यवहार केला होता. आम्ही तिथल्या नगरपालिकेमध्ये काही प्रेझेंटेशन्स केली होती आणि असं असून सुद्धा तिथे बांधकामं झाली, गुजरात कॉलनीमध्ये पाणी शिरलं, अनेक प्रकारच्या गोष्टी झाल्या. आजही तिथे अशा काही गोष्टी होत आहेत की ज्या होऊ नाहीयेत. पण असं आहे की आपल्या परीने आपण काहीतरी करत राहिलं पाहिजे, स्थानिक लोकांनी त्याच्यात सहभाग दिला पाहिजे. मी असं म्हटलं होतं की एक कोर्टाची स्टे आणा, आणखीन हे सगळं काम बंद करा. कोर्टाचं स्टे आणणं हे फार सोपं काम असतं. खरं तिथला सगळा अभ्यास, तिथला जो प्रोजेक्ट रिपोर्ट आहे तो सगळा नार्वेकर साहेब इथे असताना, शिंदे साहेब असताना त्यांच्यापर्यंत नेऊन पोहोचवला गेलेला आहे. आणि त्याच्यात एक मुद्दा असा आहे की सगळं सांडपाणी त्या नदीमध्ये येत आहे आणि सांडपाणी व्यवस्थापन हे कोणत्याही संस्थेला करण्याचा कोणताही अधिकार कायद्याने दिलेला नाही. ते स्थानिक नगरपालिका, जिल्हा प्रशासन आणि महाराष्ट्र प्रशासन यांनाच ते काम करायला लागतं. आणि जोपर्यंत सांडपाणी व्यवस्थापनाचं काम केलेलं नाही तोपर्यंत त्या नदी पात्रात काही तुम्ही केलं तर ते सगळं वाया जाणार आहे. तिथे केलेली बांधकामं तोडायची पाळी येईल आणि ते सगळा पैसा वाया जाईल. या प्रकारचं पत्र आम्ही त्या नगरपालिका देण्याचं काम केलं, आमचं काम केलं आणि आम्ही संपलो. आम्ही आमचं काम करत राहिलो. मला असं वाटतं की वसुंधरा संजीवनी मंडळाची भूमिका ही अतिशय सकारात्मक आहे. आणि कसं आहे, सर्वेषाम विरोध आहे ना, त्यामुळे आम्हाला कोणाचाही विरोध नाही, सगळ्यांचं सहकार्य आहे. इथे अनेक क्षेत्रातली चांगली माणसं बसलेली आहेत. मला असं वाटतं की मी या मीटिंगमध्ये काहीतरी एक अनुभवी वडीलधारा म्हणून काही मार्गदर्शन करणं ही माझी जबाबदारी होती, म्हणून मी ती केलेली आहे. धन्यवाद.
खूप छान. भागवत काकाजी, तुम्हाला एक की आपण ती जी गुजराती बागला जे वॉल बनवलं गेलं होतं, तर आपण रवी पवारजींचा ऑफिसचा मदत घेऊन आणि त्या नगरपंचायतनी जे चुकीचं काम केलं तहसीलदारला पण घेऊन आपण ते आता वॉल तोडलंय पूर्ण.
मला माहिती आहे, मला डे टू डे अपडेट येत असतात गावाकडनं.
आणि बाजूचा जो गार्डन, आता बाजूचा जो गार्डन पण आहे ते पण गार्डन काढायला लावलं, पण ते पुढे भारंगीच्या पुढे आत्ता रिसेंटली त्याच्यातनं काही खडक काढून ते कन्स्ट्रक्शन वर्कसाठी घेतलं जातोय. तिथेच आतमध्ये त्यांनी एक सुवेज ट्रीटमेंटसाठी तिथे आतमध्येच सिमेंटच्या हे बांधलं आहे भारंगीच्या, जिथे पंपिंग होतोय, रॉ वॉटर पंपिंग होतोय तिथेच, म्हणजे पूर्ण सांडपाणी तिथूनच जाईल. आणि बाजूला त्यांनी बंधारा करून टाकलं म्हणजे ते पाणी फ्लो पण होणार नाही, तिथे राहील आणि संडासचं पाणी पूर्ण ह्याच्यासाठी जातं पिण्यासाठी. मी असं परिस्थिती आहे तिकडचं आता भारंगीचं. म्हणून आत्ताच आम्ही लास्ट वीकमध्ये जाऊन आलो आणि तिथे ट्री प्लांटेशन, ट्री कटिंग, जे पंचायत नगरपंचायतची जी रिजन आहे तिथे खूप सारा झाडं कापलं जातोय. आणि कालच मी ते म्हणून SDO ऑफिसला इन्फॉर्म केलं, कारण तहसीलदारला पण इन्फॉर्म केलं, SDOला पण इन्फॉर्म केलं की असं परिस्थिती भारंगीचा जो पूर्ण बेसिन एरिया आहे तिथे भरपूर असं प्रकारचा काही काही होतोय, जे की जसं आता आपला गंगा देवस्थान तिथे पण किती वर्षापासून आपण सांगतोय की कचऱ्याचं नियोजन व्हायला पाहिजे, असूनही परिस्थिती तशीच आहे. तर हा जो सगळा बदलाव व्हायला पाहिजे त्याच्यासाठी वारंवार आपण जाऊन लोकल ॲडमिनिस्ट्रेशनशी जे चर्चा करतो, पण चेंज व्हायला पाहिजे, कारण लोकल लोकांनी जास्त
मॅडम, मला एवढंच म्हणायचं आहे की आक्षेप घेण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये मला नाही वाटत त्याच्यात काही वेळ आणि आयुष्य खर्च करून काही फायदा होईल.
कन्स्ट्रक्टिव्ह काम, कन्स्ट्रक्टिव्ह काम, कन्स्ट्रक्टिव्ह काम या पलीकडे या सगळ्याला उत्तर काही आहे असं मला स्वतःला वाटत नाही. आभाळ फाटलेल आहे ते नाही आपल्याला शिवता येणार. आपल्याला जेवढं करता येईल तेवढं करायचं, त्याचं समाधान मानायचं असं मला स्वतःला वाटतं. एका गोष्टीचा मी नाईलाजाने उल्लेख करतो. बेनाडी नदी, जांभा गाव, तिथे एक बेट तयार झालं प्रवाहामध्ये. केवढं मोठं बेट तयार झालं, झाडं तयार झाली, असे खूप प्रवाह आहेत आणि त्यामुळे काय होतं, पूर तयार होतो. या पुराने जांभा गावामध्ये अख्ख्या गावात पाणी शिरलं, घराघरात पाणी शिरलं, सगळी शेतं पाण्याखालती गेली आणि प्रचंड नुकसान त्यांचं झालं. त्यांनी सगळे पत्रव्यवहार केले, सरकार केले, तालुका जिल्हा सगळं केलं आणि काही त्याच्यामध्ये फरक पडला नव्हता. आमच्यापर्यंत ते सगळे लोक आले आणि आम्ही चांगलं काम करत असल्यामुळे त्यांनी आम्हाला सगळ्या परिस्थिती सांगितली. आमचे एक्सपर्ट्स इंजिनियर जाऊन सगळा अभ्यास केला आणि तो जो आत असलेला बेट होता ते सगळं काढून टाकलं. आज तुमच्या माहितीकरता सांगतो, वसुंधराचा कोणी माणूस त्या गावात गेला तर त्याला पाया पडतात लोक, कारण प्रचंड नुकसान त्यांच्या घरांचं आणखीन शेतीचं झालं होतं आणि त्याला उत्तर आम्ही शोधलं होतं. काय वेळेला कसं आहे की कायदा आपल्या करताय का आपण कायदा करतो आहोत, या प्रश्नाचं उत्तर मला असं वाटतं कायदा आपल्या करताय, आपण कायद्यासाठी नाही. म्हणजे त्यावेळेला हा प्रश्न उत्पन्न झाला होता, हे कायदेशीर आहे का, अमकं आहे का, ही परवानगी घेतली का, ती परवानगी घेतली का. मला असं वाटतं की या पद्धतीने विचार केला तर आणखी काही गावामध्ये पूर येतील, याच्या पलीकडे काय होणार नाही. तेव्हा समस्या काय आहे पेक्षा समस्येचं उत्तर काय आहे ह्याच्याकरता जर आपण काम केलं, आपली बुद्धी, आपलं कर्तृत्व वापरलं तर ते जास्त चांगलं होईल असं मला स्वतःला वाटतं. मी पुन्हा एकदा सांगतो, इथे जेवढे सरकारी अधिकारी बसले असतील, आम्हाला सगळ्या खात्यांकडनं खरं म्हटलं तर फार चांगलं स्वागत होतं, चांगला रिस्पॉन्स मिळतो, कारण आम्ही नॉन पॉलिटिकल आणि नॉन प्रॉफिट मेकिंग ही आमची आयडेंटिटी कठोरपणे पाळलेली आहे आणि त्याचा हा फायदा आहे. आलं का नाही लक्षात? तेव्हा कुठे काय कमी आहे, कुठे काय कमी आहे पेक्षा आपण त्याच्यात काय करू शकतो हा अप्रोच मला असं वाटतं खूप पॉझिटिव्ह अप्रोच आहे. मला इथे बोलायची संधी दिली त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. काही मतभेद असू शकतात, ते बसून सोडवता येऊ शकतात आणि मतभेद असणं ह्याच्यात चुकीचं काही नाही. परस्परांबरोबर बसून मतभेद सोडवण्याने जे होतं त्याच्यातनं खूप काहीतरी निर्माण होतं. एकमेका सहाय्य कुरवा वेगधरू सुपंथ असं आपल्या पूर्वजांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे एकमेकाला विरोध करण्यापेक्षा एकमेकाला समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. ठीक आहे, माझे वडील झाले पण मी पाळतोय. धन्यवाद.
तर.
थोडक्यात सांगा.
हॅलो सर, ऐकायला येतं? हॅलो, सर्वांना नमस्कार. मी स्नेहल दोंदे मॅडम आणि भागवत काकासोबत जवळपास 2 ते 4 वर्ष काम करतो. आपण चला जाणुया नदीला. नदीवरील जे प्रदूषण जर हटवायचंच असेल तर ते एकदम फास्ट होणे अशक्य आहे, कारण प्रदूषण करताना सर्वप्रथम नदीकिनारी जी औद्योगिक वसाहत किंवा मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स उभ्या राहतात, सर्वप्रथम काही बिल्डिंग्स ह्या नदीकिनारी बनत असताना वन विभागाचं सर्वप्रथम जास्त तेथे लक्ष पाहिजे. कारण आमच्याकडं आता मॅडमनी 10 मिनिटापूर्वी उल्लेख केला, 35 एकरवर भातसा नदीला आमच्या वाफे गावालगत एक बंगलो प्रोजेक्ट चालू आहे. त्या प्रोजेक्टला जवळ 10 ते 15 वर्ष मॅडम झाली, पण पूर्ण परवानगीशिवाय कदाचित झालेला नसेल किंवा परवानग्या नसतील सुद्धा, मग त्याची सांडपाण्याची व्यवस्था तिथं नाही आहे. ही वस्तुस्थिती आहे. एखादा प्रोजेक्ट बनताना साहेब, आता एखाद्या टीपी प्लॅन जर बनत असताना आपल्याला स्वतःला गाड्या ठेवायला पार्किंगची व्यवस्था पाहिजे. त्या प्रोजेक्टमध्ये आखला जातो पार्किंगची, मग त्या एखाद्या सदनिका बनतात, त्यांच्या सांडपाण्याची व्यवस्था केलेली दिसून येत नाही साहेब. त्याच्यावर व्यवस्था झाली पाहिजे. आणि आम्ही काम करत असताना साहेब, आम्हाला जास्तीत जास्त आता नद्या ह्या फॉरेस्टमधून वाहतात, जास्त फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला हेल्प केली पाहिजे. आता 4 वर्ष काम करताना आम्ही ऑफिसमध्ये जाणं, तिथले पेपर्स आम्हाला अवेलेबल होत नाही. आता आपण जल, जंगल आणि जमिनीवर काम करत असताना जंगलाचे पण संवर्धन होणे महत्त्वाचे आहे. यावर्षी कुठला असा भाग दिसून येत नाही का तिथे वनवे लागले नाही साहेब. एक पण फॉरेस्टचा लँड शिल्लक नाही का तिथं वनवे लागले नाही. त्याचं संवर्धन कुठं होताना दिसत नाही. त्या गोष्टीकडे पण लक्ष दिले पाहिजे. आता मी बारसा आणि चोर नदीवर काम करतो. चोर नदीवर कुठे कुठल्या पद्धतीचा प्रदूषण किंवा अतिक्रमण होताना दिसत नाहीये, परंतु त्याच्यात जे झाडे झुडपे आणि दगडगोटा गाळ साचलेले आहे त्याचे खोलीकरण होणे महत्त्वाचं आहे, जेणेकरून तिथे बारमाही नदीत थोडा पाणी शिल्लक राहील. तिथे जुने बंधारे आहेत पण ते मोडकळीस आलेले आहेत, पूर्ण जीर्ण झालेले आहेत. वन्य प्राण्यांना त्याची आवश्यकता आहे, त्यावर सुद्धा थोडा खर्च होताना कुठून दिसून येत नाहीये. प्रत्येक विभागातून, बांधकाम विभाग असो, जलसंपदा असो, जिल्हा परिषदेकडून त्या गोष्टीवर खर्च होणं अनिवार्य आहे. एवढी माझी सर्व अधिकारी वर्गांना विनंती आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.